निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सध्या बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, कोकण घाटमाथ्यावर दमदार पाऊस होत होता. सोमवारी कोकण घाटमाथा आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. उर्वरित राज्यामध्ये हलक्या सरी कोसळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. ओरिसा आणि छत्तीसगड परिसरावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हा कमी दाबाचा पट्टा हळूहळू कमी होत आहे. मान्सूनचा आस दक्षिणेकडे कायम आहे. दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्राच्या मध्य भागातून पूर्व पश्चिम वाहणाऱ्या परस्पर विरोधी वाऱ्यांचे जोड क्षेत्र सक्रिय आहेत. कोकण विदर्भासह सध्या घाटमाथ्यावर पावसाची जोरदार हजेरी लागत आहे. रविवारी दिनांक एकवीस जुलै रोजी महाबळेश्वरला एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर कोल्हापूर एक्केचाळीस मिलीमीटर, मुंबई चाळीस मिलीमीटर, सांताक्रूज एकशे चाळीस मिलीमीटर, रत्नागिरी बासष्ट मिलीमीटर, डहाणूमध्ये एकशे अडतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबई परिसरात जोरदार पाऊस होतोय, त्यामुळे त्या ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालंय. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळल्या तर विदर्भात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी जोरदार पाऊस झालाय. पुढील तीन दिवसाचा अंदाज: orange alert Raigad, Ratnagiri, Satara, Bhandara, yellow alert Mumbai, Palghar, Thane, Sindhudurg, Pune, Kolhapur, Gondia, Chandrapur, Gadchiroli, Buldhana, Akola, Amravati, Washim, Yavatmal, Wardha आणि नागपूर.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.